राज्याचे गृहमंत्री बेकायदेशीरपणे पैसे वाटप करणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात, म्हणजे सर्व जाणून बुजूनच होत आहे. तुम्हाला जिंकण्याची अजिबात खात्री नाही, मतदार आणि जनता तुमच्याबरोबर नाही. शेवटी मी म्हटलं ना की अनेक भारतीय जनता पक्षाने अनेकांना भाड्याने घेतलेलं आहे.
जाणीवपूर्वक अटक केली जाते असं वाटतंय, कारण का पहिलं जेव्हा मुलुंडला जी घटना घडली, देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर 5 अशा कार्यकर्त्यांना अटक केली जे संजय पाटील यांचं काम करत होते.
100%. होय. राज्याचे गृहमंत्री बेकायदेशीरपणे पैसे वाटप करणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात आणि आंदोलन करणाऱ्या किंवा हे सर्व कारस्थान उघड करणाऱ्या शिवसैनिकांना अटकेचे आदेश देतात. म्हणजे सर्व जाणून बुजूनच होत आहे. तुम्हाला जिंकण्याची अजिबात खात्री नाही, मतदार आणि जनता तुमच्याबरोबर नाही, या भीतीपोटी तुम्ही आमच्या लोकांना अटक करताय.
मोठमोठे नेते ईशान्य मुंबईत आले, Raj Thackeray आले होते, नारायण राणे आले होते, मोठमोठे नेते या narendra modi देखील रोड शो केला होता या मतदारसंघात.
याचा अर्थ ईशान्य मुंबईची बघा असं आहे की एका बाजूला मुडदे पडले आहेत, निरपराध लोक मरण पावलेत आणि त्यांच्यासमोर देशाचे नेते, भाजपचे कार्यवाहक प्रधानमंत्री रोड शो करतात. हे किती असंवेदनशील आहे. ईशान्य मुंबईमध्ये तुम्ही जी नावं घेतलीत, श्रीमान Raj Thackeray असतील, नारायण राणे असतील, सगळे आले. तुम्हाला रस्त्यावरती उतरवलंय ना आम्ही, घाम गाळताय. Raj Thackeray यांनी स्वतःच्या पक्षासाठी इतकी मेहनत केली असती तर कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले असते. पण शेवटी मी म्हटलं ना की अनेक भारतीय जनता पक्षाने अनेकांना भाड्याने घेतलेलं आहे, हायर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. असं काय महान दिवे लावलेत मोदी आणि शहांनी, ज्या मोदी आणि शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका असे आपण सांगत होतात, त्यांच्या पखाल्या वाहताना आम्ही तुम्हाला पाहिलं, आम्हाला वाईट वाटलं.
राऊत.